एकदा आरोग्यम धनसंपदामध्ये आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करते. आता आपण ॲलर्जीवर उपचार करताना लागणारा वेळ आणि ॲलर्जीचा लहान मुलांवर होणारा परिणाम याबद्दल देखील माहिती घेणार आहोत आणि आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत आहेत डॉक्टर विजय वरद आणि डॉक्टर संध्या कुलकर्णी. डॉक्टर, मी तुम्हा दोघांचंही कार्यक्रमात स्वागत करते. डॉक्टरांकडून आपण मार्गदर्शन घेणारच आहोत, तत्पूर्वी आपण डॉक्टरांचा परिचय देखील पाहूयात. डॉक्टर विजय वरद हे साई ॲलर्जी हॉस्पिटल पुणे येथे बालरोग तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहेत. त्याचबरोबर डॉक्टर संध्या कुलकर्णी चेस्ट स्पेशलिस्ट असून DY Patil medical कॉलेजमध्ये त्या प्रोफेसर देखील आहेत. अगदीच, आणि ॲलर्जीचे हे गंभीर परिणाम पाहिल्यानंतर खरं तर वेळीच तज्ज्ञ डॉक्टरांचं मार्गदर्शन घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे. डॉक्टर विजय वरद, मी आपल्याकडे वळते. ॲलर्जीमुळे मुलांच्याही जीवनशैलीवर परिणाम होतो, तो नेमका कसा?
ॲलर्जी सध्या मुलामध्ये जर बघितलं तर जे जुनाट आजार आपण ज्याला किंवा क्रॉनिक डिसीज असं म्हणतो त्यामध्ये सध्या त्या मुलामध्ये नंबर 1चा तो आजार आहे. आणि जवळजवळ मोठी माणसं आणि लहान मुलं पकडून 1/3 पॉप्युलेशन भारतामध्ये सफरिंग आहे. 2013चा डाटा असा आहे की जवळजवळ 400 मिलियन लोकांना ऑन पेपर ॲलर्जी होती. तर लहान मुलामध्ये स्पेसिफिकली ॲलर्जीमुळे एक H2 प्रकारच्या पेशी वाढल्यामुळे TH1 suppression होऊन एक स्पेसिफिक इम्युनिटी कमी झाल्यामुळे सेकंडरी इन्फेक्शन्स होतात, ज्याच्यामध्ये टॉन्सिलचे ॲडिनॉइड्स नाकामध्ये असतात आणि त्यामुळे अडथळा आल्यामुळे तिथे बॅक्टेरिया ग्रोथ होऊन रिपीटेड इन्फेक्शन्स, मग त्यांना रिपीटेड अँटीबायोटिक्स, स्टिरॉइड्सही जातात. तसंच आपल्याकडे ओव्हरयूज ऑफ यूज, अब्यूज आणि ओव्हरयूज ऑफ अँटी अलर्जिक म्हणजे ॲलर्जीची जी मेडिसिन्स आहेत ते सेल्फ मेडिकेशन पण बऱ्यापैकी आहे. आणि त्यामुळे या मुलांची एकतर या सर्दी आणि या याच्यामुळे सुद्धा झोप होत नाही. इव्हन not only मुलं तर पूर्ण फॅमिली याच्यामध्ये सफर होते आणि त्यामुळे त्यांची झोप अफेक्ट होते. आणि तसंच फर्स्ट जनरेशन अँटीहिस्टॅमिनिक्स म्हणजे पहिल्या लेवलवरचे जे अँटीहिस्टॅमिनिक्स इतके जोरात मोठ्या प्रमाणात वापरले जातात भारतामध्ये, तर त्याच्यामुळे त्यांची स्लीप सायकल, झोप ही अफेक्ट होत असते, जी डीप स्लीप किंवा REM sleep म्हणतो आम्ही. आणि त्यामुळे ही दिवसा जी मुलं चिडचिड राहतात, त्यांचं लक्ष लागत नाही. इव्हन 2018मध्ये मी एक टोरंटो कॅनडामध्ये एक पेपर पब्लिश केला होता की या मुलांच्या या याच्यामुळे स्वभावामध्ये सुद्धा बदल होऊन कॉग्निटिव्ह आणि बिहेवियरल डिस्टर्बन्सेस होऊ शकतात. वारंवार इन्फेक्शन आणि अँटीबायोटिक, स्टिरॉइड याचे लॉंग टर्म तर बरीच साईड इफेक्ट्स आहेत. या मुलांच्या वाढीवर सुद्धा काही परिणाम होऊ शकतो. त्यांना स्कूलमध्ये अबसेंट राहावं लागतं, बऱ्याच वेळेस त्यांना हजर नाही राहू शकत त्या याच्यामुळे. इव्हन फॅमिली सुद्धा अफेक्ट झाल्यामुळे आई वडिलांना सुद्धा ऑफिसमध्ये जाता येत नाही आणि या याच्यामुळे ही मुलं स्कूलमध्ये सुद्धा अभ्यासामध्ये मागे पडत असतात. आणि नेहमी नेहमी यांना असं झाल्यामुळे त्यांना बुलिंग सुद्धा, ज्याला काही दुसरी मुलं त्यांना चिडवतात आणि त्यामुळे सुद्धा त्यांचा बिहेवियर आणि सायकोलॉजीवरती परिणाम होत असतो. हे एक इफेक्ट झाली. पण त्यासोबत सगळ्यात महत्वाचं असं आहे की अभ्यास असा झालेला आहे की या मुलामध्ये जेव्हा लक्षणं दिसतात त्याच्या आधीच त्यांची जी ॲलर्जीला जी चालना देणारी जी घटक असतात, धुळीतील किटाणू म्हणा, परागकण किंवा कबुतराचे पंख ड्रॉपिंग किंवा इन्सेक्ट्स, त्याच्यामुळे जी सेन्सिटायझेशन किंवा आतून चालना मिळत जाऊन तिथले इपिथेलियम डॅमेज झालेले असतात. मग ते स्किनची कातडीची ॲलर्जी, एक्झिमा म्हणतात त्याला, किंवा रायनायटिस असू शकतो किंवा ब्रॉन्कायटिस असू शकतो, सायनुसायटिस, इयर प्रॉब्लेम्स. तर ही सगळी याचं सेन्सिटायझेशन होऊन इपिथेलियम जेव्हा डॅमेज होतं तेव्हा तात्पुरतं तर मेडिसिन्स दिली जातात, पण आतून एक इन्फ्लमेशन यांच्यामध्ये आणि नवीन होणाऱ्या ज्या ॲलर्जीच्या चालना मिळणाऱ्या सेन्सिटिव्हिटीज त्या चालूच असतात. मध्ये फक्त एक विंडो पिरियड असतो. त्यामुळे काही ॲलर्जिक दमा असेल किंवा ॲलर्जिक सर्दीची काही मुलं काही वर्षामध्ये ते कमी होऊन जाते, परंतु त्यांच्या ॲलर्जी नाही जात आणि त्यामुळे बरेच जण पुढे चलून मग मोठेपणच्या नाकाच्या हाडाचे प्रॉब्लेम किंवा स्नोरिंग, घोरणे म्हणतो आपण त्याला, मोठेपणचा दमा, मोठेपणचे क्रॉनिक रेस्पिरेटरी डिसिजेस किंवा याच्यामध्ये जाण्याचे चान्सेस असतात. आणि त्यामुळे ज्याला आपण मुलांची जीवनशैली म्हणतो ती बऱ्याच प्रमाणामध्ये अफेक्ट होते आणि मेडिसिन्सची पण साईड इफेक्ट्स होऊन जी वारंवार घेतली जातात अँटीबायोटिक्स किंवा स्टिरॉइड्स, त्याचे पण भरपूर मोठ्या प्रमाणात दुष्परिणाम होतात.
अगदीच, त्यामुळे लहान मुलांच्या शरीरावर खरं तर ॲलर्जीचे किती परिणाम होऊ शकतात हे तुम्ही सांगितलंय. ॲलर्जी एखाद्या मुलासाठी जीवघेणी देखील ठरू शकते का आणि पालकांनी मग अशा परिस्थितीमध्ये काय करावं डॉक्टर वरद?
ऍक्च्युली आपण जे म्हणाला तो फार महत्वाचा मुद्दा बोललात, कारण आता भारतामध्ये सुद्धा बघितलं किंवा बाकीच्या बाहेरच्या देशामध्ये तर ॲनाफायलॅक्सिस म्हणून एक प्रकार आहे की ज्याच्यामध्ये ॲलर्जीमुळे एखादा पदार्थ गेला किंवा एखाद्या मेडिसिन्सनी एकदम श्वास बंद होऊन शॉक सारखी सिमटम्स असतात, हार्ट अटॅक सारखीच, आणि लहान मुलांचा श्वास बंद होऊन 2 ते 3 मिनिटांमध्ये सुद्धा पेशंट एकदम सिरियस होऊ शकतो. तर तो ॲनाफायलॅक्सिस प्रिपेअर्डनेस म्हणतात. तर ती कन्सेप्ट अजून आपल्या भारतामध्ये नाहीये. त्यामुळे कुठल्याही हॉटेल्समध्ये म्हणा, कुठली जी फूड पॅकेट्स असतात त्याच्यामध्ये ऍक्च्युअली तशा पद्धतीचं लिहिलं गेलं पाहिजे आणि एखाद्याला जर ॲलर्जी असेल तर त्यांनी आधीच ते नमूद केलं पाहिजे. समजा एक उदाहरणार्थ एक प्रोटीनची किंवा दुधाची किंवा बेसन, मसूर डाळ याची ॲलर्जी आपल्या भारतामध्ये बऱ्याच प्रमाणात सापडते, परंतु जी नॉर्मल सुद्धा पंजाबी याच्यामध्ये वगैरे जी तंदुरी रोटी खातात त्याच्यामध्ये सॉफ्ट होण्यासाठी एग वापरले जातात. तर बऱ्याच वेळेस पेशंट जाऊन सांगतात की मला एग ॲलर्जी आहे, परंतु त्यांना हे माहित नाही, त्याचा सिरियसनेस जो नसल्यामुळे बरीच पेशंट सिरियस होऊन आमच्याकडे इमर्जन्सीमध्ये आणली जातात. तर हे ॲनाफायलॅक्सिस एक भाग झाला. दुसरं म्हणजे दमा. तुम्ही सुद्धा काही वर्षापूर्वी दिल्लीला एक मुलीचा किस्सा वाचला असेल किंवा ऐकला असेल. एक 16 वर्षाची मुलगी साक्षी म्हणून काहीतरी तिचं नाव होतं आणि सडनली तिला अस्थमा अटॅकनी ती हॉस्पिटलला जाईपर्यंत तिचा मृत्यू झाला होता. तर हे खेळताना सुद्धा ती जी डस्ट वगैरे असते ती उडून त्यांना एकदम ट्रिगर करू शकते. अस्थमा अटॅक्स असतील किंवा सिव्हिअर प्रमाणामध्ये ब्रेथलेसनेस, आपण ज्याला श्वास घ्यायला त्रास होऊ शकतो, तर अशी जीवघेणी सुद्धा होऊ शकतात. आणि त्यामुळे जसं बाहेरच्या देशामध्ये रूट कॉज मॅनेजमेंट म्हणजे मुळाशी जाऊन उपचार करणे जे म्हणतात, त्याच्यामध्ये 120 वर्षापासून प्रॉपर स्टँडर्डाइज ऍलर्जन टेस्टिंग करून त्याच्यावरती ऍलर्जी वॅक्सिन्स किंवा इम्युनोथेरपी ही कन्सेप्ट आहे की जी केल्यानंतर पेशंटचे आतून होणारे नवीन नवीन ऍलर्जीचे प्रकार आणि आतून होणारे ऍलर्जीचे बदल थांबून लॉंग टर्म मध्ये पुढचे कॉम्प्लिकेशन्स होण्यासाठी आपण थांबवू शकतो.
आजच्या महत्त्वाच्या विषयावर मार्गदर्शन केल्याबद्दल मी सर्व तज्ज्ञांचे मनापासून आभार मानते. आज आपल्याला ॲलर्जीविषयी महत्त्वाच्या गोष्टी डॉक्टरांकडून जाणून घ्यायला मिळाल्यात. त्यामुळे स्वतःची काळजी घ्या. सतत शिंका येत असेल, नाक वाहत असेल किंवा घशामध्ये खवखव होत असेल अशी ॲलर्जीची कोणतीही लक्षणं असतील, त्याचबरोबर सामान्य खोकला आणि सर्दी अशा प्रकारच्या ॲलर्जींकडे देखील दुर्लक्ष करू नका, कारण याच ॲलर्जीचं रूपांतर गंभीर आजारामध्ये देखील होऊ शकतंय. त्यामुळे वेळीच डॉक्टरांशी संपर्क करा आणि योग्य ते उपचार देखील घ्या. त्याचबरोबर डॉक्टर, अतिशय महत्त्वाचा आजचा विषय होता ज्यावर तुम्ही आम्हाला मार्गदर्शन केलं, यासाठी आपले देखील खूप खूप आभार.
धन्यवाद.
धन्यवाद.
त्याचबरोबर कार्यक्रमामध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूया एका नव्या विषयासह. तोपर्यंत नमस्कार.